IMD हवामान अंदाजानुसार दक्षिण मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळे आणि हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. अशातच आज राज्यात कशा प्रकारचं हवामान असणार आहे याबाबत जाणून घेऊयात सविस्तर माहिती. भारतीय कोकण हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार कोकण आणि उत्तर मध्य महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी उष्ण आणि दमट परिस्थिती राहण्याची शक्यता आहे. पुढील 24 तासात उत्तर भारतातील अनेक राज्यांमध्ये हवामानात बदल होण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. IMDनुसार एक पश्चिमी विक्षोभ सक्रिय झालाय, त्याचा परिणाम 12 एप्रिलपर्यंत दिसून येऊ शकतो. त्यामुळे उत्तर भारतातील अनेक राज्यांमध्ये मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळं एप्रिलमध्येच अस्मानी संकट येऊ शकतं. उत्तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी उष्ण रात्र असण्याची शक्यता आहे. दक्षिण मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळे आणि हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसासह ताशी 30 ते 40 किलोमीटर वेगानं वारे वाहण्याची.